वास्तुशास्त्र सद्यस्थितीला सोशल मीडियाच्या माध्यमातून याबद्दल आपण विविध प्रमाण किंवा विविध ठिकाण ऐकतो की आपलं घर कसं असावं. घरातील किचन, घरातील देवघर, घरातील बेडरूम, घरातील धनस्थान अर्थात पैसे ठेवण्याची जागा किंवा इतरही गोष्टी ह्या कुठे कोणत्या दिशेला असाव्यात याबद्दल शास्त्र काय सांगते हेही महत्त्वाचे आहे. नारद पुराणामध्ये वर्णन आहे, स्नानागारम दिशी प्राच्या, जे स्नानाचं ठिकाण आहे हे आपलं पूर्व दिशेला असलं पाहिजे, अर्थात बाथरूम. अग्नेयाम अग्निमंदिरम, आग्नेय दिशेला अग्निमंदिर अर्थात आपलं स्वयंपाकघर किचन असलं पाहिजे. अवाच्याम शयनागारम, आवाची म्हणजे दक्षिण दिशेला आपलं झोपण्याचं ठिकाण असलं पाहिजे. नैऋत्याम वस्त्रमंदिरम, विविध वस्त्र कपडे हे ठेवण्याचे जे ठिकाण आहे हे नैऋत्य दिशेला असलं पाहिजे. प्रतीच्याम भोजनागारम, प्रतीची म्हणजे पश्चिम दिशा, या ठिकाणी आपलं जेवणाचं स्थान असलं पाहिजे अर्थात डायनिंग. वायव्याम पशुमंदिरम, घरातील पशु पक्षी प्राणी यांचं ठिकाण आहे वायव्य दिशा. भांडकोशम तु उत्तरस्याम, भांडकोश म्हणजे आपले वस्त्र, विशिष्ट प्रकारचे वस्त्र, अलंकार, तिजोरी, धन, पैसा हे सर्व ठेवण्याचं ठिकाण कोणतं आहे तर उत्तरस्याम भांडकोशम. ऐशान्याम अर्थातच देवमंदिरम, ईशान्य दिशेला आपलं देवघर असलं पाहिजे. कारण शास्त्राने असं सांगितलं आहे की देवानाही मुखं कार्यम पश्चिमायाम सदा बुधैः. जेव्हा आपण देवपूजन करतो तेव्हा देवांचं मुख हे पश्चिमेला असतं आणि आपलं मुख हे पूर्वेला होतं, जेणेकरून येणारी सूर्यापासून सात्विक ऊर्जा, त्याचपासून घरापासून येणारी सात्विकता, पॉझिटिव्हिटी, आनंद हे आपल्याला उत्तम प्रकारे त्या ऊर्जेपासून पूर्व दिशेपासून प्राप्त होत असतं. म्हणून ईशान्याम देवमंदिरम, ईशान्येला देवघर असलं पाहिजे असं शास्त्र सांगतं. नारद पुराणामध्ये हे वर्णित आहे. धन्यवाद.